पुन्हा एकदा पाहिलं तर मोडकवाडी संघाकडून चढाई करतायत जर्सी क्रमांक आक्रमक चढाई 4च्या माध्यमातून चढाई दिली जाते. ही देखील एमटी चढाई दिली जाते. थर्ड रेड दुप्पटाची चढाई असणार आहे मित्रांनो. पाहिलं तर संकेतच्या माध्यमातून चढाई असणार आहे. करो या मरोची चढाई असणार आहे. बोनस देखील ऑफ असताना टोटच गुण प्राप्त करावं लागेल. कम बॅक करायला जात आहे, कम आणि बॅक बॅक करावं लागेल. त्यानंतर मोडकवाडी संघाकरता क्षेत्ररक्षण आहे. संकेतला मात्र जकडलं जाते. एक सांघिक टॅकल, टॅकलचा गुण दिला जातोय. नो डाऊट अप्रतिम टॅकल होती मित्रांनो. उजव्या पुन्हा पाहिलं तर जर्सी क्रमांक 7च्या माध्यमातून चढाई असणार आहे. वैयक्तिक पहिली चढाई असणार आहे. क्षेत्ररक्षण दिलं जाते. 2 1 2 2 असं क्षेत्ररक्षण असताना बॅक किक मारत आहे. सुरेख चढाई आहे, अतिशय सुरेख टॅकल आहे. टॅकलचा गुण नो डाऊट दलवटणे संघाच्या खात्यामध्ये टॅकलचा गुण दिला जातोय. अप्रतिम टॅकल होता मित्रांनो. टॅकल पाहिला, त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल. जर्सी क्रमांक 10च्या माध्यमातून चढाई आहे. एक युवा टॅलेंटच्या माध्यमातून चढाई असणार आहे. ही देखील पाहिली तर एमटी चढाई दिले. 4-1 चालू असलेला सामना आहे. सुरेख चढाई दिली जाते का पाहूया. संकेतला मात्र जकडल्यानंतर जर्सी क्रमांक 10च्या माध्यमातून चढाई दिली जाते. ही देखील एमटी चढाई. दोन्ही संघांकडून सातत्याने एमटी चढाई पाहतोय.
हा हा मेन माणूस आहे.
त्याला प्रत्युत्तर दिलं जाते. पुन्हा एकदा पाहिलं तर जर्सी क्रमांक 4च्या माध्यमातून चढाई असणार आहे. वैयक्तिक दुसरी चढाई दिली जाते. गुणाचं पडदं पाहिलं तर 4-1 चालू असलेला सामना आहे. जर्सी क्रमांक 4च्या माध्यमातून चढाई दिली जाते. कारण गुणाचं पडदं पाहिलं ना तर 4-1 चालू असलेला सामना आहे. मित्रांनो, मोठी स्पर्धा आहे. सह्याद्री कोकण मित्र मंडळ दिलं जाते, त्यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत असणार आहे. जर्सी क्रमांक 7 संकेतच्या माध्यमातून चढाई असणार आहे. जर्सी क्रमांक 7च्या माध्यमातून चढाई दिले. संकेत वारंवार चढाई केले जातात दलवटी संघाकरता. पुन्हा एकदा टोटच मारला जातोय. 1+1 2 गुणाची कमाई केली जाते. 2 गुण प्राप्त होते. गुणसंख्येमध्ये भर पडेल. 6-1. कमबॅक करावं लागेल, गनिमी कावा रचावं लागेल. कम आणि बॅक बॅक दिले जातं का पाहूया. ते मात्र संघाकरता करावं लागेल. ही देखील एमटी चढाई दिली जाईल. पुन्हा एकदा चढाई करता पाहिलं तर संकेतच्या माध्यमातून चढाई असणार आहे. फर्स्ट हाफ मध्ये संकेतच्या खात्यामध्ये 4 गुणाची कमाई असला 2 संकेत चढाई करताय. चांगला खेळ पाहिला मित्रांनो. मोठी स्पर्धा आहे. जे सह्याद्री कोकण मित्रमंडळ चिपळूणच्या वतीने ही स्पर्धा आयोजन केली जाते. मित्रांनो, चांगली स्पर्धा आहे, चांगला खेळ पाहिला. कालच्या दिवसामध्ये आपण काय घडलं होतं. संकेतला मात्र सुरेख चढाई पाहतोय. एक चढाईमध्ये देखील एका गुणाची कमाई. गुणसंख्येमध्ये भर पडते. गुणसंख्या पाहिली तर 7-1. थर्ड रेड करोज मरची चढाई असणार आहे. 2 अटाची चढाई आहे. जर्सी क्रमांक 7च्या माध्यमातून खेळ करावा लागेल. 17 चढाई करताय. गुणसंख्या पाहिली तर 7-1.
चांगली चढाई पाहतोय, कमबॅक करावं लागेल. कम आणि बॅक, बॅक दिलं जातं का पाहूया. आक्रमक खेळ, सुरेख चढाई असणार आहे. अतिशय सुरेख टॅकल दिला तर टॅकलचा गुण असणार आहे. मित्रांनो पाहिलं तर दलवटे संघाच्या खात्यामध्ये तर दम दाखवला जातोय. एका गुणाची कमाई केली जाते ते मात्र मोडकवाडी संघाच्या खात्यामध्ये. पुन्हा पाहिलं तर जर्सी क्रमांक 10, गुणसंख्या पाहिलं तर 10-2 चालू असलेला सामना. ही देखील एमटी चढाई पुन्हा एकदा बरोबर समालोचन बरोबर विनंती असणार आहे. टेच्या बरोबर डाव्या साईडची जागा ही महिलांकरता आरक्षित जागा असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. संपूर्ण जागा ही टेच्या डाव्या साईडची जागा महिलांकरता आरक्षित जागा असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. टेच्या डाव्या साईडची जागा ही महिलांकरता आरक्षित जागा आहे, याची नोंद घ्यायची आहे. कालच्या सत्रामध्ये आपण पाहिलं होतं सर्व जे क्रीडा रसिक आहेत त्यांनी विनंती असणार आहे, बरोबर विनंती असेल मित्रा, ही महिलांकरता आरक्षित जागा आहे. मंडळाचे सदस्यांना विनंती असणार आहे, आपण त्यांना बाजूला करायचं आहे. ही पूर्ण महिलांकरता आरक्षित जागा असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. बरोबर मी सामन्या दिशेने जाऊया. 10-2 चालू असलेला सामना आहे. खरोखर गुणसंख्या पाहिली तर 10-2, अजूनही चांगला तर चांगला कमबॅक पाहणं गरजेचं असणार आहे. मोडकवाडी संघामध्ये कमबॅक केलं जाईल. हॅलो, तुम्ही देखील तिथे यायचंय, कारण का आपण देखील स्पर्धा पाहायला आलात, आपण देखील स्पर्धा पाहायची आहे. खरोखर ताईंना विनंती असणार आहे, आपण ही स्पर्धा पाहायची आहे. खरोखर ताईंचं देखील कालच्या तासामध्ये आपण पाहिलं, ताईंच्या माध्यमातून भरपूर संख्येने ताई उद्या आजच्या देखील दिवशी असतील, याच्यामध्ये कुठलीच शंका नसणार आहे. पुन्हा एकदा सामन्यात जाऊया. या स्पर्धेदरम्यान थर्ड रेडची चढाई असणार आहे. धूप आटाची चढाई मित्रांनो पाहतोय. जर्सी क्रमांक दलवटे संघाकडून चढाई करता जर्सी क्रमांक 8च्या माध्यमातून चढाई आहे. गुणसंख्या पाहिली तर 10-2. कमबॅक पलटवार, कम आणि बॅक, बॅक केले जातं का पाहूया. मित्रांनो दोन शब्दाला महत्व असतं, कम आणि बॅक, बॅक केले जातं का निश्चितच गरजेचं असणार आहे. एक सुरेख टॅकल दिला जातोय, टॅकलचं गुण असणार आहे मित्रांनो. पाहिलं तर नो डाऊट संघ असणार आहे मोडकवाडी संघाकडे. थर्ड रेड पुन्हा पाहिलं तर धूप अड्डाची चढाई असणार आहे. काय करणार आहे, काय बिघडणार आहे मनीष खांबेच्या मध्ये. मनीषला मात्र सुरेख चढाई आहे. चढाईमध्ये काय किती मोरे टिपले जातात. आक्रमक चढाई दिली जाते आहे. सुपर रेड असणार आहे. 2 गुणाची कमाई केली जाते. 2 गुणाची कमाई केली जाते. 2 मोरे टिपले जात आहेत. कमबॅक केले जात आहे. पुन्हा एकदा पाहिलं तर थोडंसं चांगला कमबॅक आहे. जर्सी क्रमांक 10, गुणसंख्या पाहिली तर 5-10 चालू असले चढाई करताय. जर्सी क्रमांक 10च्या माध्यमातून चढाई असणार आहे मित्रांनो. चांगला कमबॅक पाहिला आपल्या संघाकरता, आपल्या गावाकरता करताना मनीष खांबेच्या माध्यमातून मोडकवाडी संघाकरता पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 10च्या माध्यमातून चढाई आहे. गुणसंख्या पाहिली तर 10-5. पुन्हा एकदा सुरेख चढाई. या चढाईमध्ये काय करतोय, सुरेख कमबॅक आहे, चांगला कमबॅक पाहिला होता मित्रांनो, परंतु तितकी पुन्हा पाहिलं तर जर्सी क्रमांक गुणफलक पाहिलं तर थोडासा कमबॅक होता, परंतु चांगली एक सुपर रेड पाहिली आपण दळवटणे संघाकडून. मित्रांनो, एक मोबाईल आहे, अँड्रॉइड मोबाईल आहे, विवो कंपनीचा मोबाईल आहे, ऍक्टिवा मध्ये मोबाईल होता. कोणाचा मोबाईल असेल तर आपण ओळख प्लेट दाखवून मोबाईल घेऊन जायचा आहे. कालच्या दिवसामध्ये देखील आपल्याला एक मोबाईल होता, एका खेळाडूचा मोबाईल होता, आपण तो मोबाईल दिला जातोय. आजच्या दिवसामध्ये देखील आपल्याला एक मोबाईल सापडलाय, तो घेऊन जायचा आहे. पुन्हा एकदा सामन्या दिशेने काय घडतंय काय बघतंय. एक युवा टॅलेंटच्या माध्यमातून चढाई आहे, जर्सी क्रमांक 7च्या माध्यमातून चढाई असणार आहे, कमबॅक करावं लागेल. सुरेख चढाई दिली जाते. गुणाचं पडदा पाहिलं तर निश्चितच चढ असताना आहे. ही देखील पाहिली तर एमटी चढाई दिली जाते. पुन्हा एकदा चढाई करा, जर्सी क्रमांक 7, 7ला प्रत्युत्तर दिलं जाईल, 7च्या माध्यमातून प्रत्युत्तर दिलं जाईल. पुन्हा एकदा सुरेख चढाई आहे, एका गुणाची कमाई केली जाते, अलॉट दिला जातोय. 2+2, 4 गुणाची कमाई केली जाईल. पुन्हा एकदा मनीष खांबेच्या माध्यमातून चढाई असणार आहे. कमबॅक करावं लागेल, पलटवार द्यावं लागेल, कारण गुणाचं डोंगर रचलं जात आहे. गुणसंख्या पाहिली तर फर्स्ट हाफ मध्ये चांगला खेळ पाहिला मनीष खांबेच्या माध्यमातून, दम दाखवला जाईल, नो डाऊट. थोडासा कमबॅक आहे सामना मध्यंतर. आदरणीय सन्माननीय बळवंतजी नलावडे सरांना विनंती असेल, आपण सन्मानपूर्वक मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. सन्मानपूर्वक आपण मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. ही देखील पाहिली तर एमटी चढाई दिली जाते, त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल. पुन्हा एकदा संकेतच्या माध्यमातून चढाई असणार आहे. संकेतच्या माध्यमातून चढाई दिली जाईल, कारण गुणाचं पडदा पाहिलं ना तर 19-6 गुणफलक पाहता आपण. आक्रमक चढाई दिली जाते का पाहूया. ही देखील पाहिली तर एमटी चढाई दिली जाते. ही देखील एमटी चढाई दिली जाईल, त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल. मनीष खांबेच्या माध्यमातून प्रत्युत्तर, कमबॅक करावं लागेल, गनिमी काचावर असावं लागेल. पोलीस निरीक्षक आदरणीय सन्माननीय बाबाजी नलावडे सरांना विनंती असणार. पुन्हा एकदा विनंती आहे आपल्याला की तुम्ही आम्हाला जोडायचं आहे, सन्मानपूर्वक मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. बरोबर सामन्या दिशेने जाऊया. 7-19 चालू असलेला सामना आहे. पुन्हा पाहिलं तर जर्सी क्रमांक 8च्या माध्यमातून चढाई असणार आहे.
तसेच मित्रांनो, आदरणीय सन्माननीय उदयजी माचकर सर, आपण सन्मानपूर्वक मंचावरती स्थान बनवायचं आहे. सर, आपलं देखील सह्याद्री कोकण मित्र मंडळ चिपळूण आयोजित केलेली या स्पर्धेमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत केले जात आहे. बरोबर, माचकर सर देखील आम्हाला जोडले जात आहेत. सह्याद्री कोकण मित्रमंडळ चिपळूण आयोजित केलेल्या या स्पर्धेमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत असणार आहे. थर्ड रेड मित्रांनो, डूप अडाची चढाई आहे. थोडासा कमबॅक आहे, चांगला कमबॅक पाहिला सेकंड मध्ये तो मात्र मोडकवाडी या संघाकडून. मित्रांनो, चांगला कमबॅक पाहिला, संकेतच्या माध्यमातून चढाई असणार आहे. डू अडाची चढाई आहे, काय घडणार आहे, काय बिघडेल याची देखील नोंद घेणं गरजेचं असणार आहे. सुरेख चढाई आहे. या चढाईला किती मोरे टिपले जात आहेत. संकेतच्या माध्यमातून सुरेख चढाई, एका गुणाची कमाई केली जाते. एका गुणाची कमाई मनीष खांबेच्या माध्यमातून 20 8 12 गुणाची बढत असताना मनीष खांबे एक युवा टॅलेंट, युवा टॅलेंटच्या माध्यमातून मनीषला मात्र जकडलं जात आहे. एक सांघिक टॅकल, टॅकलचा गुण दिला जातोय मोडकवाडी संघाच्या खात्यामध्ये निश्चितच असणार आहे. पाहिला तर पुन्हा पाहिलं तर जर्सी क्रमांक 8 चढाई करता पाहतोय मित्रांनो. भैरी भवानी दळवटणे संघाकडून जर्सी क्रमांक 8च्या माध्यमातून सेकंड मध्ये दुसरी चढाई असणार आहे. बॅकिंग मारली जाते, नो डाऊट एका गुणाची कमाई केली जाते. गुणसंख्येमध्ये भर पडेल. गुणसंख्या पाहिली तर मित्रांनो एका गुणाची कमाई पडते. गुणसंख्या पाहिली तर 22-8. पुन्हा पाहिलं तर 7 नंबरच्या चढाई करताय. ही देखील एमटी चढाई दिली जाते, कारण गुणाचं पडतं निश्चितच जड असणार आहे. कमबॅक करावं लागेल, पलटवार द्यावे लागेल. सर सर रेड परत घ्यायचे, टाइम बंद आहे सर. पंच पुढील सामन्याकरता सेकंड कॉल असणार आहे. केदारनाथ गाणे VR एतको दोन्ही संघांना सेकंड कॉल असणार आहे. दोन्ही संघाचे संघनायक संघ व्यवस्थापक आपल्याला तिसरा आणि अंतिम पुकार भेटतात, आपण जोडायचं आहे. बरोबर, एका गुणाची कमाई केली जाते. थोडासा कमबॅक आहे, चांगला कमबॅक पाहिला. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 7 च्या माध्यमातून चढाई असणार आहे. आक्रमक खेळ दिला जातो का पाहूया. पुन्हा एकदा आक्रमक चढाई, 2 गुण सुपर रेड दिली जाते. सुपर रेड, थोडासा कमबॅक आहे परंतु चांगला कमबॅक पाहिला. 3 मोरे टिपले जात आहेत. 4-11-3 बरोबर आहे. ही देखील नोंद घेतली जाईल. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 1 11-23. अजूनही पाहिले तर 12 गुणाची बढत असणार आहे. थोडासा चांगला कमबॅक आहे तो मात्र आपल्या संघाकरता गावाकरता आपण खेळताना पाहतोय. मोडकवाडी संघाकरता ही देखील पाहिली तर सेकंड कॉल आहे दोन्ही संघांना. दोन्ही संघाचे संघनायक संघ व्यवस्थापक हा सामना संपताच तुम्ही आम्हाला जोडणं गरजेचं आहे. केदारनाथ गाणे VR एतको पुन्हा पाहिलं तर चढाई करता आक्रमक चढाई असणार आहे. जर्सी क्रमांक 10 मनीष खांबेच्या माध्यमातून चढाई असणार आहे. आक्रमक खेळ, आक्रमक कमबॅक करावं लागेल. सुरेख चढाई आहे, मनीषला मात्र जकडलं जातं. एक सांघिक टॅकल, सुपर टॅकल, तर यांच्या खात्यामध्ये देखील एका गुणाची कमाई. दिशेने जाऊया आपण. वणीजी मास्तर सरांचा यथोचित मान सन्मान करता विनंती करेन. क्रिसजी कलकुटकी सर, सरांना विनंती असणार आहे, आपण आपल्या शुभ हस्ते त्यांचा यथोचित मान सन्मान करायचा आहे. आपण मंचाच्या दिशेने जातोय, सरांचा देखील यथोचित मान सन्मान करतोय. सरांना विनंती असणार आहे, आपल्या शुभ हस्ते त्यांचा देखील यथोचित मान सन्मान करायचा आहे. सरांचा देखील यथोचित मान सन्मान होईल. मंचाच्या दिशेने आपण करतोय. जातंय. खरोखर आयोजक अप्रतिम आयोजन, सुंदर आयोजन पाहतोय मित्रांनो. त्यांच्या वतीने आयोजन केलेली स्पर्धा असणार आहे. एक चांगलं व्यासपीठ सर्व खेळाडूंना, क्रीडा रसिकांना उपलब्ध करून दिलं जात आहे. शिवसेनेचे शहर प्रमुख आदरणीय सन्माननीय उमेशजी सकपाळ सर दाखल होत आहे. सरांचं देखील सह्याद्री कोकण मित्र मंडळ आयोजित केलेल्या भव्य दिव्य वजनी 65 किलो मध्ये सरांचं हार्दिक हार्दिक स्वागत असणार आहे. सामना संपायला शेवटची 5 मिनिटाचा कालावधी, गुणफलक 25-15, अजूनही पाहिले तर 10 गुणाचे पडत असणार आहे. मित्रांनो दाखल होतात या स्पर्धेकरता एक चिपळूणातलं मोठं नाव, राजकारण क्षेत्रातलं, क्रीडा क्षेत्रातलं एक मोठं नाव, आदरणीय सन्माननीय चिपळूण तालुक्याचे शहर प्रमुख शिवसेनेचे आदरणीय सन्माननीय उमेशजी सकपाळ सर दाखवतात. सरांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत असणार आहे. सह्याद्री कोकण मित्र मंडळ आयोजित केलेली भव्य दिव्य वजनी 65 किलो स्पर्धेमध्ये सरांचं हार्दिक हार्दिक स्वागत. सरांना विनंती असणार आहे, सर सन्मानपूर्वक आपण मंचावरती स्थानबद्ध व्हावं. सर या स्पर्धेचं आयोजन नियोजन पाहिलं ना तर सह्याद्री कोकण मित्र मंडळ पूर्ण सती हायस्कूलचे 2002 चे संपूर्ण विद्यार्थी त्यांच्या माध्यमातून एक फाउंडेशन उभारलं जातं, त्यांच्या माध्यमातून या स्पर्धेचं नियोजन केलं जात आहे. पहिलं पर्व आहे, पहिल्या पर्वामध्ये सरांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. मंचाच्या दिशेने आपण आहोत, पुन्हा एकदा मैदान दिशेने देखील जाणं गरजेचं असणार आहे.
4.
मैदान दिशेने काय घडतंय, काय बिघडतंय. गुणफलक 20-25, चांगला कमबॅक पाहिला सेकंड हाफ मध्ये. शेवटच्या 300 सेकंदामध्ये काय कमबॅक दिला जातोय तो मात्र नो डाऊट संघ होता मोडकवाडी संघाकडून. सुरेख चढाई दिली जाईल.
ही देखील एमटी चढाई दिली जाते. पुन्हा एकदा मनीष खांबेच्या माध्यमातून कम बॅक केलं जात आहे. तोच मनीष खांबे चढाई करताय, ज्याने कम आणि बॅक केले जाईल आपल्या संघाकरता. मनीष खांबे तोच चढाईवर चढाई करताय. क्षेत्ररक्षण आहे 2-1-1 असं बॅक किक मारली जाते. बैठी लात मारली तर एका गुणाची कमाई केली जाते. गुणसंख्येमध्ये भर पडेल. गुणसंख्या 21-25. पुन्हा एकदा 21-25. मित्रांनो, कालच्या दिवसामध्ये आपण प्रथम गणपती बाप्पा या प्रतिमेस गणपती बाप्पाला श्रीफळ वाढवला जातो. पहिल्या दिवशी आपण गणपती बाप्पाला श्रीफळ वाढवल्यानंतर प्रत्येक स्पर्धेची आपण सुरुवात करतो, संपूर्ण विघ्न दूर करतो आणि म्हणून गणपती बाप्पाला सामना संपाय शेवटचे 3 मिनिटांचा कालावधी असणार आहे. मित्रांनो, गणपती बाप्पाला 21 मोदक आवडतात. गुणसंख्या पाहिली ना तर 21-25. एकदा गणपती बाप्पाचा जय जयकार करूया. Ganpati Bappa, thank you very much. पुन्हा एकदा गुणसंख्या जाईल. अप्रतिम टॅकल, टाइम अप. पुन्हा एकदा सामन्यात जाऊया. थर्ड रेड धूपाटाची चढाई असणार जर्सी क्रमांक 3.
मी गेलो असतो मग.
मित्रांनो, ग्रामीण विकास संघटनेचे अध्यक्ष, विद्यमान अध्यक्ष अरविंदजी राणे सर दाखल होत आहेत. सरांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत असणार आहे. सह्याद्री कोकण मित्र मंडळ चिपळूण आयोजित केलेल्या वजनी 65 किलो स्पर्धेमध्ये सर आपलं देखील हार्दिक हार्दिक स्वागत असणार आहे. आपणास देखील विनंती आहे, आपण सन्मानपूर्वक मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. सरांना विनंती असणार आहे, सन्मानपूर्वक आपण सर मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. मोठी स्पर्धा आहे, या स्पर्धेला आपल्या देखील हजेरी लावले. आपला वेळात वेळ सामना संपायला शेवटची 2 मिनिटांचा कालावधी असणार आहे. 2 मिनिटांचा कालावधी असणार आहे. संकेत सारख्या मोठ्या खेळाडू अजूनही पाहिले तर या सामन्यामध्ये 6 गुणाची बढत असणार आहे. 2 मिनिटांचा कालावधी 120 सेकंदामध्ये काय घडणार आहे आणि काय बिघडेल याची देखील नोंद घेतली जाईल. सर्व मान्यवर देखील दाखल आहेत. मनीष खांबेच्या माध्यमातून चढाई आहे. रम पम पम बुलेट ट्रेन जावं लागेल, कम बॅक करावं लागेल. कम आणि बॅक, बॅक केलं जातं का पाहूया. 6 गुणाची बढत असताना बॅक किक मारली जाते. निश्चितच थंब दाखवला जाते. Bonus +1, bonus +1, 1-2 गुणाची. पुन्हा पाहिलं तर 25-27. गुणफलक पाहिलं तर 25-27. अजूनही 2 गुणाची बढत असणार आहे. संकेतच्या माध्यमातून चढाई आहे. लेफ्ट अँड राईट मध्ये आक्रमक चढाई आहे ती. संकेतच्या माध्यमातून चढाई दिली जाते. काय घडणार आहे, काय बिघडेल याची देखील नोंद घेतली जाईल. 1 ते 1.5 मिनिटाचा कालावधी असणार आहे. सुरेख चढाई पाहिली.
सामना संपायला शेवटचा एका मिनिटाचा कालावधी. पुन्हा पाहिलं तर मनीष खांबेच्या माध्यमातून चढाई आहे. चांगला कमबॅक पाहिला, तोच मनीष खांबे चढाई करताय. काय घडतंय? मनीषला मात्र सुरेख टॅकलला जातोय. अप्रतिम टॅकल. टॅकलचं गुण नो डाऊट कळवसे संघाकडून. पुन्हा पाहिलं तर थर्ड रेड.
सोम्या.
जर्सी क्रमांक 3च्या माध्यमातून चढाई असणार आहे. काय घडणार आहे, काय बिघडणार आहे याची देखील नोंद घेतली जाईल. सुरेख चढाई दिली जाईल. अजूनही पाहिलं तर मित्रांनो, या सामन्यामध्ये काय घडतंय आणि काय बिघडेल याची देखील नोंद घेतली जाईल. मोठा सामना आहे. चांगला कमबॅक पाहिला फर्स्ट हाफ मध्ये.
संपली संपली.
सुरेख टॅकल. टॅकलचं गुण. पुन्हा एकदा मनीष खांबेच्या मधून चढाई असणार आहे. गुणाचं पडतं पाहिलं तर 26. लेफ्ट अँड राईट मध्ये खेळतोय. आक्रमक चढाई दिली जाईल. पुन्हा पाहिलं तर सुरेख चढाई आहे.
संपली, संपली.
बरोबर.